नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. शेतकरी मित्रांनो, बघू शकतो की परतीच्या मान्सूनने राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये मुसळधार ते जोरदार हजेरी लावल्यानंतर राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर जो आहे तो कमी झाला असला तरी राज्यातील विविध जिल्ह्यांना पुन्हा एकदा पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. विशेष करून आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये सध्या ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी पाऊस पडत आहे, परंतु येत्या काळामध्ये राज्यात पुन्हा एकदा पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार ते जोरदार परतीचा मान्सून? त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण खास करून बघू शकतो की दक्षिण महाराष्ट्रात पुन्हा एकदा पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात देखील बऱ्याचशा भागांमध्ये नगर, पुणे, नाशिक या परिसरात देखील जोरदार ते मुसळधार पुन्हा एकदा पाऊस वाढण्याची शक्यता आहे. ते ऑक्टोबर महिन्यामध्ये राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस पुन्हा एकदा वाढण्याची शक्यता आहे. लातूर, बीड, नांदेड, वाकोला तसेच छत्रपती संभाजीनगर, इकडे अकोला, लोणार, मालेगाव या परिसरात देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी कोसळणार आहे. खास करून आपण बघू शकतो की परतीचा मान्सून हा उत्तर महाराष्ट्रातून त्या ठिकाणी उत्तर भारतातून देखील परतण्यास सुरुवात झाली आहे आणि उत्तर महाराष्ट्रात देखील लवकरच मान्सून परतण्यास पोषक हवामान त्या ठिकाणी तयार होत असून राज्यामध्ये मात्र पावसाचा मुक्काम हा ऑक्टोबरपर्यंत त्या ठिकाणी राहण्याची शक्यता आहे. संपूर्ण ऑक्टोबर महिन्यात देखील राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये आपण बघू शकतो की मुसळधार ते जोरदार पाऊस वाढण्याची शक्यता आहे. खास करून दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात बऱ्याचशा भागांमध्ये मुसळधार ते जोरदार पावसाचा जोर कायम राहणार आहे. धन्यवाद मित्रांनो.